नमस्कार मित्रांनो, मराठी मालिकेमधील प्रसिद्ध अभिनेत्री म्हणून दिव्या पुगावकर हिला ओळखलं जातं. दिव्या पुगावकर ही आपल्याला सध्या लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये जान्हवी हे पात्र साकारताना दिसत आहे. तिने जान्हवी हे पात्र खूप उत्तमरित्या साकारलेले आहे. पण नुकताच अभिनेत्री दिव्या पुगावकर ही लग्नाच्या बेडीत अडकणार असल्याचं समजलेलं आहे. याचबरोबर अभिनेत्री दिव्या पुगावकरचा नवरा हा काय काम करतो व कुठे राहतो याबद्दल आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, अभिनेत्री दिव्या पुगावकर हिच्या होणाऱ्या नवऱ्याचे नाव अक्षय घरत असे आहे. अक्षय हा एक फिटनेस मॉडेल आहे. तो मुंबईमध्ये राहतो. मुंबईमध्ये खारघर येथे त्याची स्वतःची जिम आहे व तिथेच त्याचं घर सुद्धा आहे. नुकताच अभिनेत्री दिव्या पुगावकर व अक्षय घरत यांचा साखरपुडा सोहळा पार पडलेला आहे. याचबरोबर येत्या सोळा फेब्रुवारीला अक्षय व दिव्या हे दोघे लग्नाच्या बेडीत अडकणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला अक्षय व दिव्या यांची जोडी आवडली का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.